मम्मी ये भूक लागली मम्मी. हे बघ कशी बोलती. काय ग मम्मी? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आमच्या आमच्या युट्यूब चॅनलमध्ये Bhausaheb Tayde आणि वेदा तायडे. तर आवरलं का तुमचं?
आता बसलो जेवायला.
हा
आता जेव बसलो.
लवकर लवकर जेवा ना, पटकन तिला घ्या ना. ए छू
जेवण करू राहिला.
आता पप्पाला काय काम आहे बरं?
ओ ओ कोणाचा नंबर आहे घ्यायचा आता? मी कवरला घेऊला कवरला घेऊला मी
जेवलो सर.
जेवण होतं.
कवाचं जेवण करता. बाई पण गेली ती, बाई पण गेली तिकडे वाटतं.
चार
मोठा देवात नाव घ्या पटापट.
त्याचा आज येईन आता, आज जाऊ दे.
हम्म. आला तिकडून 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 मोकळा झाला, इकडे गुतलाच लगे.
आले आलेच नाव घेता.
तिकडून झालं मोकळा, इकडे गुतलं पाहिजे आलं.
घ्या बाप्पा.
आल्याला तिकडं जायचं जीवावर आलं.
हो.
मग असं नाही का आता खुशाल असं तिकडं लेकर आहे दोन.
आता मम्मी मम्मी थोडी माहिती आहे तुम्ही येणार आहे.
आलो, कपडे धुवायचे, ऊन पडलं.
मग आता पोरी गेले कपडे झाले.
हे बाकी कपडे
कोणते?
मग उद्या उद्या धुवायचे.
हे मग काय
हे धुवायचे कपडे आहे का? मुलाचे ते नाही धुवायचे.
सगळे लोकांचे कपडे बाहेर सगळे वाळायला आले.
हे कपडे हे सर्व उन्हाचे पुरे.
ते तर धुणे नाही.
चालते.
पप्पाचं लवकर आवरण, लवकर बसा मोकळं.
मला काय करायचं? मी मी कोणी कामात झालंय, मला काय करायचं? कामा करा आहे का मग मग घर मी तर म्हणजे घरीच म्हणतो मी तुम्हाला.
तुम्ही धुवा- धुवू लागणार आहे का? हा हा बिड्या चालेल तुला बाई.
पप्पा चाल बिडी आणाला. मम्मी लवकर जेव्हा येईल वेदाला घेऊन टाकले मम्मी. बाई बाई कुठे गेली? वेदा वेदा बाई आमच्या गलीत सगळा दसरा काढला आणि आमच्या दसरा नाही अजून. हे बघा, ती भेटली आमची गौरी. गौरी बघा, गौरी दसरा काढला. गलीत सगळे कपडे वाळले आणि आमचं काहीच नाही अजून. वेदा ते बघ, बाबा गेले दुकानात. ते बघ वेदा, ते बघ वेदा. तर भरपूर जणांचा दसरा आजच काढला असेल, काही नाही काल काढला असेल, पण आमचा पण आज उद्या. का मम्मी आपला दसरा आज आज एक उद्या आहे.
हा काय
कधी कधी काढायचा आपला दसरा?
उद्या.
उद्या काढायचा. मग आज काऊन नाही?
आज होता बी काढले ना वर.
काय काय काल काढला. हा
बाहेरचे जसे पित्र झाले तसे काढते दसरे.
हो का?
आपले पित्र आज झाले, आता उद्या चालून आपल्या पित्र काढायला.
दसरा.
बर, चटणी तर नाही म्हणे मला, तिकडे चटणी सापडली मम्मी आता.
तेच मागं तिला काही.
हा तीच तीच खाली ना मम्मी, मला चटणी दे नाही चटणी बरं.
आणि दर्शी गोली मी म्हणलं आता हे राहिले दोघं नारा बायको.
त्याला पाणी दे का खाल्लं का तिखट तिखट ते नाही.
कडी आता तिखट काय नाही, तिखट खाती तू?
काय द्यायचं मम्मी आज?
हा
काय द्यायचं?
नेलं वर बाजारला.
नेले ते परत उद्या द्यायचं फक्त, बाकीचं उद्या का? जातो वेदाला घेऊन वर मी. वेदा आता आम्ही चाललो वेदाला घेऊन वर. वेदाची मम्मी गेली आहे वरती कपडे धुवायला. झोपेतून उठली, झोप झाली आताच. पूजा उठली गेला.
बाप्पा.
धुतले नाही अजून काय आता? बस कपडे सगळे. हा धुतलेच नाही म्हणलं कपडे तू.
मग काय करायचं?
मग पतंग पण होता किती किती वर आहे पतंग ते?
हा
पतंग ते पतंग हे कपडे काढायचे नाही का वाळलेले?
कमी करून.
सुकलं काय ते? दोन मुलं पतंग उडत आहे, पतंग त्यांचा वरचे पन्नी. हे चाफा येतं का नाही? लाल चाफा सुकलं का नंतर येतं? वेदा वेदा आली वर. कशाला आणलं वर ना मग दिला तिला आणलं खेळायला बसायला वर. आता आम्ही दोघं वर बसणार आहे. बस टाकू दे ना आम्हाला वर तिथं सावली तिथं. हां बस टाकू दे ना आम्हाला इथं. सगळ्यांना दसरा काढला, आम्ही दसराच आहे किती नाही अजून. इकडे बसून तिकडे गच्चीवर सगळे कपडे सगळ्याचे.
हरू बघ हरू वेदा, ते बघ हरू, वेदा बघ हरू. म्हणजे वेदा बघ कसं बघते हरू. कुठे हरू, कुठे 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 हरू कुठे? ते हरूकडेच बघते ती. चल म्हणते, चल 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 हरूला म्हणा चल, हरूला म्हणा चल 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 चल. हे टाक ना बाजा आम्हाला, टाकून बस आम्हाला इथे. हा
कम्फर्ट आणा म्हटलं तर आणतात तुम्ही.
कम्फर्ट का? पप्पा गेले, पप्पा तिथे गावात इथून पप्पा गेले दुकानात. पप्पा सांग ना मग. ती बघा ही उठली, हिला घ्यायचं पहिले तर खाते जरा माझ्यावरती. हा रडल्यावर किती गेला, रडल्यावर घे ना हिला, रडल्यावर किती गेला मग असेल तर घेऊन टाका तिला. बस टाक खाली पहिले, बस बाजार बस आम्ही. कपडे पडले सगळे खाली अर्धे स्वराचे वेदाचे तिथं.
पडू द्या. हवा ना.
इकडून घ्या अलीकडे, टाक खाली हिला. काय काय करतो आपला सर आज?
कपडे धुवायचे आज फक्त, उद्या भांडे.
आज कोण नाही काढले मग?
आज पित्र होते ना आपले.
पित्र असल्यामुळं का जमत नाही मग आज?
मग
झाले पित्र आता.
मग आता भांडे कपडे धुवायचे.
आज गाण्याचे कपडे काय खाली वरून खालवर काय गाण्याचं?
हम्म सगळे लटकले तुमचे मामाचे.
केरळा पब्लिक स्कूल welcome. काय व्हायचं ते बोर्ड लावला का?
लावून
ते आहे आमची स्वराची शाळा समोरच. टाकी रिकामी झाली सगळी. तिकडे तर किती दिवस झाला बाय बरं?
बसा दिलाय.
बसू का? बरं चला बाई, बसू आपण इथे. बसतो आम्ही दोघं इथे. हात समोर कर, हात समोर कर, समोर समोर कर ना हात. ती बघाल तुझ्याकडच. मम्मी कुठे कुठे मम्मी? धुई लवकर लवकर कपडे पटकन. मम्मी म्हणा मला घे म्हणा, भूक लागली मला. तो म्हण तिने बोलत.
सगळे खिसे बघायचे ना रे. हे काय सगळं ओले करून टाकली मी मोठी.
तुम्ही इथं बसलेलं नाही का?
हो उन्हाला वाळण का ती लवकर उन्हाला वाळाला मग आता
कोण फेका लागते? फेका लागते का?
मग वाळा टाकू
वाला. हा
आहे का अजून किती चिल्लर का?
मग
लय मोठे पैसे सापडायचे तुला खिशामध्ये आता दसरा काढला तर
बरं, काय नाही ठेवत.
काय नाही ठेवत. किती पाहिजे मग? हे वेदा बघ काय म्हणते, किती पैसे पाहती मम्मी?
काय वेळा
मम्मी किती पैसे पाहती है ना, है ना? तू म्हण बरं, तू म्हण मम्मी किती पैसे पाहती तू म्हण ना. मम्मी तिला भूक लागली मम्मी. हे बघ कशी बोलती. काय ग मम्मी? मम्मी पाहिजे तुला भूक लागली. मम्मीला ऐकू येत नाही, बैरी मम्मी.
त्याच्यामुळे म्हणलं तिला खाली घेऊन जा, ती माझ्यापाशी असते, रडतच राहते.
अम अम चला चला चला, रांग रांग बरं पटपट रांगत नाही काय नाही तसं होय पुढं अजून. अरे बापरे, आता राहते घेतील पटकन.
मम्मी नाही जुन्या पॅन्टी पाहिल्या, जुन्या ज्या टाकून गेल्या त्या.
जुन्या पॅन्टीत पाहिलं मम्मी ना, त्याच्यामुळे सापडलं नाही मम्मीनं.
हा
जे घालते पॅन्टीत नाही पाहिलं मम्मी नाही ना. किती पॅन्टी असे माझ्या?
बघा ना आता, मोजा ना.
एक पप्पाच्या अलीकडे दोन आहे ना,
हम्म, तीन बचत आहे तुमची.
तिन्ही पप्पाचे आहे.
मग
एक दोन तीन चार, अजून किती आहे खाली? चार पाच आहे का?
मग जास्त
ते व्हाईट शर्ट उचल पहिले तू. व्हाईट शर्ट डाग डाग होईन त्याला. ठेव उचलून वर पहिले ते व्हाईट शर्ट. गेला घे पहिले.
देते. चल इकडे ये मेघा.
निघले पैसे
अजून एक कपडे आहेत ना बाकी अजून, अजून कोणी म्हणले
चांगले बघ.
म्हणलं कपडे राहिले का अजून?
लोक कपडे वाळू घालतात, मी पैसे वाळू घालतो इथं.
हम्म.
एवढेच आहे का? का चोरून ठेवले का लपून ठेवले काय पैसे?
लपून गिपून काही नाही ठेवली.
मग किती? पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर दहा वीस तीस चाळीस पन्नास.
पप्पाच्या खिशात काहीच नाही लागलं का?
पप्पा पैसे ठेवले ठेवत नाही पप्पा पैसे. ये का ते पोरीला
तिला खेळ खेळायला देत नाही काही, घेऊन घेता तिच्यापासून खेळायची वस्तू.
म्हणजे पैसा मला आलो मी वर माहिती का?
हम्म
नेलं काय पाचशे दोनशे नोटा.
हाव, पाचशे दोनशे ठेवता का तुम्ही?
मग आता काय हे पन्नासच्या दोनशे वीसच्या नोटा काही नाही जात. असं पण डायरेक्ट गायब केले असेल तो.
हम्म
हा काय हो?
तिला घे पहिले वेदाला, ती रडाली.
तिला सांभाळा, ते पैसे बघत बसली तर.